गेल्या 12 वर्षांपासून शिर्डीतील महिला भगिनींसाठी आठवडे बाजारात जाण्या येण्यासाठी मोफत रिक्षा सुविधा पुरवणारे मनसेचे माजी नगरसेवक दत्तात्रय शिवाजी कोते यांनी साई विठ्ठला नगर येथील माता भगिनींसाठीही ही मोफत रिक्षा सेवा सुरू केली आहे. परिसरातील भगिनींच्या शुभहस्ते नारळ फोडून या परिसरातील महिलांसाठी या सेवेचा आज प्रारंभ झाला असून या सामाजिक उपक्रमांप्रसंगी परिसरातील माता भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. यावेळी ही सेवा गणेशवाडी व उपनगरात सुरू होती, मात्र आता भगिनींच्या आग्रहास्तव व राजकीय समीकरण बदलली, यामुळे या परिसरातही श्री साईबाबांच्या कृपेने या सेवेचा प्रारंभ केला असल्याचे माजी नगरसेवक दत्ता कोते यांनी सांगितले. तर साधारणतः 3-4 किलोमीटर आठवडे बाजारासाठी जाताना मोठी कसरत करावी लागत होती, आता ती दत्ता भाऊंनी सोडवली. याबद्दल महिला भगिनींनी त्यांचे आभार व्यक्त केलेत.
लांब जावं लागत होतं, यावं लागत होतं, पण आता व्यवस्थित झालं. आनंदी आहे, आभारी आहे. हीच आम्हाला त्यांना धन्यवाद. सगळं त्यांनी एवढं केलं, आम्ही खूप आभारी आहे. आणि याच्या पुढं बी राहू.
मध्ये दत्तूभाऊनी गाड्याची सुविधा केली. ते 12 वर्षापासून विठ्ठला नगर, आपलं हे विठ्ठलवाडी आणि गणेशवाडी याच्या पुढं सगळे गाड्या चालू होत्या त्यांच्या. आता इकडं साई विठ्ठला नगरमध्ये पण केली त्यांना का गाड्या चालू केल्यामुळं एवढ्या.
मी राजकारण कमी करतो आणि समाजकारण जास्ती करतो. सलग 12 वर्षापासून आमच्या साई विठ्ठलवाडी, गणेशवाडी, नांदुरकी रोड संपूर्ण परिसरासाठी, या महिलांसाठी, माझ्या माता भगिनींसाठी मोफत गाड्या आजपर्यंत अखंडित चालू आहे. मी साधारण मला नगरसेवक केलं होतं. काही काही लोक नगराध्यक्ष राहिले काही वर्ष, त्यांनी पण सेवा करू शकलेले नाही. परंतु बाबांनी मला काय, देवाने काय आशीर्वाद दिला, ह्या माझ्या माता भगिनींसाठी मी जेवढं काही करता येईल तेवढं प्रयत्न करत आहे. आणि आज योगायोगाने माझ्या या 10 नंबर प्रभागामध्ये हा पूनमनगरचे 4 गल्ल्या आणि विठ्ठलानगर हा भाग जोडल्यामुळं मला इकडच्या महिलांचीही प्रामाणिक सेवा करायची आहे. मी त्याच्यासाठी आज या सर्व महिलांच्या हस्तेच या गाड्यांचं उद्घाटन करून यांना अखंडित सेवा या आजपासून देणार आहे. पहिला माझ्याकडे हा भाग नव्हता, मी नगरसेवक दुसऱ्या भागाचा असल्यामुळं या भागाचा जो नगरसेवक होता त्याची ना आमची काही, मी इकडे कामं केलं तर थोडं व्हायचं, थोडंसं विसंगती, दोघांमध्ये मतभेद व्हायचे या गोष्टीमुळे, त्यामुळे मी या ठिकाणी गाड्या चालू करू शकलो नाही. परंतु आता तसा काही प्रकार नाही राहिलेला आहे.
आणि मला संपूर्ण विश्वास आहे, माझ्या सर्व माता भगिनी आता लाडक्या बहिणीचे फॉर्म भरायला माझ्या साई विठ्ठल नगरमधून महिला येत होत्या, पूर्ण श्रीरामनगरमधून महिला येत होत्या, पूनमनगरमधून येत होत्या, पुढच्या आमच्या कोत्याची वस्ती आहे तिकडून येत होत्या. मी विचार नाही केला ना त्यावेळेस का असे प्रभाग पडणार आहे की हे होणार आहे. मला ज्या माता भगिनी माझ्याकडे आल्या त्या सर्व माता भगिनींची मी प्रामाणिक काम केलं, मला समाधान वाटलं. 2 महिन्यापूर्वी मला अटॅक बी आलता, त्याच्यातून बी पांडुरंगाने मला वाचवलं, कारण की ह्याच सेवेसाठी मला वाचवलेलं आहे असं मी समजतो.